अहिल्यानगर येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले असता अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ व शेवगाव तालुका तालीम संघ, वंदे मातरम क्रीडा सांस्कृतिक मंडळ शेवगाव यांच्या वतीने देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेच्या लोगोचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे, विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिका राजळे, आमदार विक्रमसिंग पाचपुते, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभव लांडगे, वंदे मातरम युवा क्रीडा समिती मंडळाचे व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस अरुण मुंढे आदी उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेसाठी राज्यातील नामवंत मल्ल, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, दिल्ली रुस्तमे हिंद अजय बनवाल, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी Harshad Sadgir, national medalist Usha Kumari, national medalist Sonali Mandlik आदी नामवंत मल्लांच्या निमंत्रित कुस्त्या येथे होणार आहेत.
देवाभाऊ जिल्हा केसरी स्पर्धेचं आयोजन, कुस्तीच्या स्पर्धा शेवगाव इथं आयोजन केलेलं असून त्याचं निमंत्रण आज माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना आमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी त्या स्पर्धेचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे. या स्पर्धेसाठी माननीय बावनकुळे साहेब, माननीय सभापती राम शिंदे साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहणार आहेत आणि इतर बरेचसे प्रमुख उपस्थित आहेत. अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे अशा दोन दिवस स्पर्धा होणार आहेत. स्पर्धेसाठी मोठाले पैलवान, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी असे पैलवान येणार आहेत. जिल्ह्यातले मोठाले पैलवान येणार आहेत आणि ह्या एकदम चांगल्या वातावरणामध्ये स्पर्धा पार पडणार आहेत. याच्यासाठी स्टेडियम, भव्य दिव्य लाइटिंग व्यवस्था आणि भव्य दिव्य स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. तरी आज देवाभाऊच्या हाताने ह्या स्पर्धेचं लोगोचं अनावरण करण्यात आलेलं आहे व त्यांना ह्या स्पर्धेसाठी निमंत्रित करण्यात आले. तरी त्यांनी येण्यासाठी शंभर टक्के येऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. पण बावनकुळे साहेब आणि राम शिंदे साहेब आणि विखे साहेब हे निश्चित या स्पर्धेला येणार आहेत आणि ह्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यातल्या सर्व पैलवानांना मी विनंती करतो की अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे ला शेवगावला स्पर्धा खेळण्यासाठी यावं ही विनंती. नऊ गटामध्ये स्पर्धा घेण्यात आलेल्या आहे. चांगल्या पद्धतीचं बक्षीस आहे. ओपन सुद्धा स्पर्धा होण्यात आलेला आहे. तरी आपण मोठ्या प्रमाणात यावं एवढी विनंती करतो आणि आपण सर्वांनी त्या स्पर्धेची शान वाढावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.